सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई यांनी भारतीय जनता पार्टी सातारा जिल्ह्याच्या कार्यालयाबद्दल छत्रपती उदयनराजे आणि आमदार जयकुमार गोरेबाव यांच्याबद्दल काही वक्तव्य केले त्याचं या ठिकाणी आपल्या सगळ्यांना वस्तुस्थिती लक्षात यावी वस्तुस्थिती लक्षात यावी म्हणून खर तर आज आपल्याला या ठिकाणी बोलवलेलं आहे काल कुठेतरी प्रेस झाली आणि आज प्रसारमाध्यमा जे वाचायला त्यामध्ये एक दोन तीन मुद्द्याचा त्यांनी उहापोह केला पहिला मुद्दा आमदार जयकुमार गोरेमुळे भारतीय जनता पार्टी बदनाम झाले दुसरा मुद्दा छत्रपती उदयनराजेंना तिकीट मिळवणे यासाठी प्रयत्न केले तिसरा मुद्दा छत्रपती उदयन महाराज ज्यावेळी निवडून आले त्यावेळी जिल्हा कार्यालयामध्ये आले ज्या ठिकाणी आपण बसलोय ते कार्यालय आणि या ठिकाणी येऊन त्यांनी आमदार जयकुमार गोरेंचा फोटो काढला आणि फेकवून दिला खर तर तिन्ही गोष्टी जो आरोप केलाय या तिन्ही आरोपांमध्ये काही तथ्य नाहीये खर तर मला एवढं विचारायचं आहे की जेणे आरोप केलाय त्याने नेखी कुठल्या पक्षाची सुपारी घेतली ही पहिली जाहीर करावं आमदार जयकुमार गोरे तीन वेळा आमदार आहेत ते आमदार होत असताना दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये ज्यांनी त्यांच्यावर टीका केली त्या सगळ्यांनी आपलं ठरलं म्हणून खचून विरोध केला त्यांना निवडून आणण्यामध्ये त्यांचा काही सिंहाचा वाटा नाही उलट जे टीका करतायत जे भारतीय जनता पार्टीवर बोलतायत त्यांनी भारतीय जनता पार्टीची विविध पदं स्वतः उपभोगलीत नेत्यांच्या मार्फत स्वतःला काही पद मिळवून घेतलेले आणि स्वतःच्या घरात सुद्धा भारतीय जनता पार्टीची पदं आहेत जसं जिल्हा परिषद सदस्य जिल्हा बँक असत आणि तरीही भारतीय जनता पार्टीवर टीका करणं हे अशोभनीय आहे आमदार जयकुमार गोरे ज्यावेळी जिल्ह्याचे अध्यक्ष झाले त्यावेळी त्यांनी ही कार्यालय बावनकुळे साहेबांच्या हस्ते या कार्यालयाचं उद्घाटन केलं आणि त्याच वेळच मांडणी त्याच वेळची स्ट्रक्चर या ठिकाणी जसं आहे तसं आहे त्यामध्ये काही फरक केलेला नाहीये एक वर्ष त्यांना अध्यक्षपदाचा कार्यकाल मिळाला या एक वर्षाच्या कार्यकालामध्ये महाबळेश्वर असल वाई असल खंडाळा सातारा कोरेगाव कराड उत्तर कराड दक्षिण पाटण फलटण असल मान असल खटाव असल या सगळ्या तालुक्यामध्ये पायाला भेंगरी लावून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जागृत करून सर्वसामान्य लोकांना भारतीय जनता पार्टीकडं आकृष्ट करायचं काम त्या ठिकाणी आमदार जयकुमार गोरींनी केलं त्यांच्यामुळं सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा दबदबा वाढला आणि त्यांच्यामुळं कुठं बदनामी झाली हे खर तर अभ्यासाचा विचार विषय आहे दुसरा एक गंभीर आरोप त्यांनी केला खर तर तो आरोप करायचा त्यांना काही नैतिक अधिकार नाही पक्षाच्या कुठल्याही प्रक्रियेमध्ये ते नाही सल्ला द्यायला पण नाहीये उदयनराजेंना तिकीट न मिळवून द्यायसाठी आमदार जयकुमार गोरेंनी प्रयत्न केला खर तर सातारा जिल्ह्याचे नेते छत्रपती उदयनराजे भोसले छत्रपती शिवेंद्र राजे आमदार जयकुमार गोरे त्याचप्रमाणे अतुल भोसले असतील प्रियाताई शिंदे असतील मनोज भोरपडे असतील पलिक्रामचे आमदार नरेंद्र पाटील असतील माझे आमदार मदनदादा असतील सगळी मंडळी पक्षाची अजून नेते सगळी मंडळी पक्षाचे ध्येय धोरण आणि पक्षाच्यावर असणारी निष्ठा या ठिकाणी तंतोतंत पालन करून पक्ष वाढीसाठी प्रत्येक नेता आमचा का काम करतो आणि यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये छत्रपती उदय महाराजांना तिकीट मिळणार हे सगळ्यांना माहित होतं त्यामुळं अशा पद्धतीची कुठली गोष्ट कुणाकडूनही झालेली नाही आणि या गोष्टीचं भांडवल या ठिकाणी करून विधानसभेच्या निवडणुका आल्यात मग या त्यांच्या वक्तव्यामाग ह्याचा बोलवता धनी नक्की कोण आहे अनिल देसाईंच्या तोंडातून आमच्या श्रीमंत छत्रपतींच्या आडून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीवर कोण वार करताय ह्याचा कुठेतरी बोलवताधनी कोण आहे याचा शोध घेणं फार गरजेचं आहे परंतु मला खात्री आहे की भारतीय जनता पार्टीचा सामान्य कार्यकर्ता या आमच्या जिल्ह्यातल्या नेत्या नेत्यावर सगळ्या नेत्यांच्यावर आढळ निष्ठा आहे त्यांच्या कामावर निष्ठा आहे त्यामुळं तिथं कुठेही अशा प्रकारच्या उद्देशांना अशा प्रकारच्या थाऱ्यांना अशा प्रकारच्या प्रकारांना थारा दिला जाणार तिसरी गोष्ट आहे की छत्रपती उदयनराजेंना ज्यावेळी तिकीट मिळालं प्रचंड मेहनत भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी केले नेते मंडळींनी केलं जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचा शिक्का ज्यांच्यावर आहे त्यांनी या ठिकाणी आदरणीय छत्रपती उदयनराजेंना निवडून आणण्यासाठी प्रचंड काम केलं एकही कार्यकर्ता उलटा गेलेला नाही सगळ्यांनी मनापासून काम केलं आणि छत्रपतींना निवडून आलं छत्रपती निवडून आल्यानंतर त्यांनी आरोप केला की जिल्हा कार्यालयात आले आणि इथं आमदार जयकुमार गोरेंचा जो फोटो होता तो फोटो काढला आणि फेकून दिला छत्रपती उदयनराजे हे चौथ्या टर्मचे खासदार आहेत एक वेळ राज्यसभेवर खासदार म्हणून त्यांनी काम केलं आमचे नेते हे राज्याचं आणि देशाचं नेतृत्व करतात ते असे काही बालबुद्धीचे नेते नाहीयेत असं ते काही करणार नाही आपण सगळेजण जाणता त्या दिवशी खर तर महाराज विजयानंतर ऑफिसच्या पुढे आलो होतं तिथं आम्ही सगळ्यांनी स्वागत केलं ऑफिसमध्ये आलेच नाही आणि आमदार जयकुमार गोरे आणि छत्रपती उदय महाराजांचे जर विशिष्ट असत तर दुसऱ्या दिवशी उदय महाराजांचा सत्कार करायला आमदार जयकुमार गोरे भाऊ त्या ठिकाणी गेले होते फक्त उदयनराजेंच्या आडून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीवर वार करायचा ही पद्धत त्यांनी केली ती अतिशय चुकीची पद्धत आहे आणि अशा पद्धतीच्या बातम्या दिवशी या ठिकाणी भाजप बदनाम होणार नाही कार्यकर्त्यात संभ्रम होणार नाही म्हणून खास तर आज ही प्रेस कॉन्फरन्स या ठिकाणी घेतलेले आहेत जिल्ह्यातील सगळे नेते भारतीय जनता पार्टीचं कमल चिन्ह हाच आपला नेता मानून आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे आमचे नेते यांना ताकद देण्यासाठी आणि सर्वसामान्य जनतेला भाजपच्या वतीनं ताकद मिळण्यासाठी प्रयत्न करतायत त्यामुळे असं कोणीतरी वल्गना करून भारतीय जनता पार्टीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर फरक होणार नाही मी एवढं सांगेन आणि एक सूचना देईन की पहिल्यांदा आपण ठरवावं हो। की आपण कुठल्या पक्षात आहात आणि जिथं आपण आहात त्या ठिकाणी आपण अतिशय चांगलं काम करा खर तर राजकारणामध्ये कुणीच पातळी सोडून राजकारण करू नये बोलू नये शेवटी समाज ऐकत असतो समाज बघत असतो आणि मला या निमित्तानं एवढंच सांगायचं की असा कुठलाही प्रकार या कार्यालयामध्ये तुम्ही बसलाय इथं सगळ्यांचे फोटो आहेत असा कुठलाही प्रकार उदयनराजेंच्याकडून झाला नाही फक्त या ठिकाणी मनभेद करायचं काम या बातमीमुळे होणार होत म्हणून आजची ही प्रेस या ठिकाणी घेतली उलट निवडणुकीच्या दिवशी याच ठिकाणी आदल्या दिवशी भारतीय जनता पार्टीनं लाडू बनवायचं काम साताऱ्यात केलं होतं म्हणजे निकाल लागणार होता दुसऱ्या दिवशी तर आदल्या दिवशी भारतीय जनता पार्टीच्या सोशल मीडियावर जावा भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा कार्यालयाच्या वतीनं लाडू बनवायचं काम चालू होतं त्या लाडूचं वाटप या ठिकाणी छत्रपती शिवेंद्र त्याच दिवशी चार वाजता या ठिकाणी या कार्यालयात येऊन केलेलं आहे त्यामुळं आम्ही सगळे एकमेकांच्या हातात हात घालून काम करतोय फक्त नाश्ता उद्योग त्यांना असं वाटतंय की असं काय बोललं की नेते नेते जर भांडणं लागतील परंतु आमचे सगळे नेते भारतीय जनता पार्टीच्या प्रति प्रामाणिक आहेत निष्ठावान आहेत पक्षाचा जो आदेश असत तो या ठिकाणी मान्य करणारा मुद्दा म्हणून आज मी जिल्हा कार्यालयात बैठक घेतली कारण या ठिकाणी अनिल देसाईनी जिल्हा कार्यालयाचा उल्लेख केला होता भारतीय जनता पार्टीचा उल्लेख केला होता त्यामुळं मला आज ही प्रेस घेतली आणि आपलं क्लॅरिफिकेशन द्यावं लागलं